सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील एक धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. नेमकी काय आहे ती बातमी तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी घेणाऱ्या न्यायाधीशासोबतच संशयित पोलीस आरोपींनी धुळवडीचं सेलिब्रेशन केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यासाठी प्रशांत महाजन व राजेश पाटील यांचा समावेश करण्यात यावी अशी मागणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियासह नागरिकातून वेळोवेळी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. मात्र प्रशांत महाजन व संत राजेश पाटील हे आज धुळवडीच्या सणानिमित्त न्यायाधीश यांच्यासोबत सेलिब्रेशन करताना आपल्याला त्यांचे फोटो आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत प्रशांत महाजन व राजेश पाटील यांनी आज धुळवडी सणानिमित्त सेलिब्रेशन केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. सेलिब्रेशन करतानाचे काही व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना पाहण्यास मिळत असून न्यायदेवता जर सह आरोपी करणाऱ्या प्रशांत महाजन व राजेश पाटील यांच्यासोबत जर धुलिवंदनाच्या दिवशी सेलिब्रेशन करीत असतील तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला ते कशा प्रकारे न्याय देणार असा प्रश्न देखील आता ह्या निमित्ताने उपस्थित केला जात असून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील आता सोशल मीडियावर एक पोस्ट केली असून त्या पोस्टमध्ये ते म्हणले आहे की हे फोटो तपासा आणि आधी खात्री करा. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील व ह्याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन हे धुळवडीला रंगाची उधळण करून आनंद साजरा करताना दिसत आहेत. पण कोणाबरोबर? Santosh Deshmukh हत्याकांडाची सुनावणी करणारे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत रंगाची उधळण करताना दिसत आहेत. आता ह्यांचे जर आरोपीला वाचवणारे हे निलंबित अधिकारी ह्यांच्यासोबत केस चालू असताना जे जे होळी खेळत असतील तर हे खूप चुकीचं आहे. मात्र ह्या होळीच्या सणाच्या निमित्ताने सुधीर भाजीपाले व उपनिरीक्षक राजेश पाटील व निरीक्षक प्रशांत महाजन हे एकत्र येऊन अशा प्रकारे जर धुलिवंदनाच्या दिवशी सेलिब्रेशन करीत असतील तर न्यायाधीश भाजीपालेवाले हे Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे न्याय देऊ शकतात असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.